ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. छगन भुजबळ आणि समता परिषद. ओबीसी नेते छगन भुजबळ पूर्वी शिवसेनेत होते. मंडल आयोगाची अंमलबजावणी व आरक्षण या मुद्द्यावर त्यांची घुसमट होत असल्याने ते शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये दाखल झाले. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीसाठी ते आग्रही असत. समस्त ओबीसी समाजाला एकत्र करण्यासाठी ते सतत बैठका घेत. या बैठकांमधून झालेल्या विचारविनिमयातून सर्व ओबीसींची संघटना स्थापन करावी व तिच्यामार्फत मंडल आयोगाच्या अंमलबजावणीसाठी पाठपुरावा करावा असं ठरले. यासाठी भुजबळ यांनी त्यांच्या देवगिरी या शासकीय बंगल्यावर बैठक आयोजित केली. या बैठकीला ॲडव्होकेट जनार्दन पाटील आगरी समाज, मी शब्बीर अन्सारी मुस्लिम ओबीसी, भीमराव कटकंधोड चर्मकार समाज, जी. जी. चव्हाण भटके विमुक्त समाज, डॉक्टर प्रल्हादराव वडगावकर ओबीसी महासंघ, नेताजी गुरव गुरव समाज, रामराव शिंदे वडार समाज, वसंतराव जगदाळे कुंभार समाज, दीपक म्हस्के ललित जाधव दलित समाज, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर पाटसकर शिंपी समाज, राजन शर्मा व डॉक्टर निरगुडकर ब्राह्मण समाज, निवृत्ती पावले साळी समाज, काका गायकवाड व बाळकृष्ण घाडगे नाभिक समाज, नंदू क्षीरसागर तेली समाज, श्रीमती फुलवंताबाई झोडगे, कृष्णकांत कुदळे व वसंतराव नन्नावरे माळी समाज, पत्रकार पांडुरंग गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद स्थापन करण्यात आली. संघटनेच्या अध्यक्षपदी छगन भुजबळ, कार्याध्यक्ष कृष्णकांत कुदळे व सचिवपदी वसंतराव नन्नवरे यांची निवड करण्यात आली. संघटनेनं ठरवल्यानुसार महात्मा फुले समता परिषदेचा पहिला विभागीय मेळावा 6 जून 1993 रोजी जालना येथे घेण्यात आला. आझाद मैदानावर झालेल्या मेळाव्याला मराठवाड्यातील ओबीसी व मुस्लिम ओबीसी बांधवांनी मोठी गर्दी केली. पहिल्या विभागीय मेळाव्याला मुख्यमंत्री शरद पवार, छगन भुजबळ, विलासराव देशमुख, ॲडव्होकेट जनार्दन पाटील, वसंतराव नन्नावरे, कृष्णकांत कुदळे, मी शब्बीर अन्सारी व ओबीसी समाजातील अनेक नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात 17 ठराव मंजूर करण्यात आले. त्यात महाराष्ट्रात मंडल आयोगाच्या शिफारशींची तात्काळ अंमलबजावणी करावी हा अत्यंत महत्त्वाचा ठराव होता. या ठरावाच्या अनुषंगानेच पुढे मुख्यमंत्री शरद पवार यांनी 1994मध्ये मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार ओबीसींना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. या मेळाव्यानंतर पुण्यातील सर परशुराम महाविद्यालयाच्या पटांगणावर 10 डिसेंबर 1993 रोजी महात्मा फुले समता परिषदेचा दुसरा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाल शर्मा, महाराष्ट्राचे राज्यपाल डॉक्टर PC Alexander, मुख्यमंत्री शरद पवार, छगन भुजबळ यांच्यासह राज्याचे अनेक मंत्री, परिषदेचे पदाधिकारी, ॲडव्होकेट जनार्दन पाटील व मी उपस्थित राहिलो. परिषदेत इतर मान्यवरांसह माझेही भाषण झाले. यानंतर अमरावती येथे 20 मार्च 1994 रोजी महात्मा फुले समता परिषदेचा तिसरा मेळावा पार पडला. या मेळाव्याला मुख्यमंत्री शरद पवार, छगन भुजबळ व इतर मंत्री, परिषदेचे पदाधिकारी व मी उपस्थित होतो. या मेळाव्यांमुळे महाराष्ट्रात मंडल आयोगाच्या बाजूने वातावरण निर्मिती झाली.